विद्यार्थ्यांवरील परीक्षेचा ताण राहू नये, अभ्यासातील घोकंपट्टी थांबावी यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं तिसरी ते 12वीच्या विद्यार्थ्यांचा पाठ्यक्रम तयार केला आहे. तो आराखडा तथा मसुदा नागरिकांसाठी ऑनलाईन उपलब्ध करून त्यावर 3 जूनपर्यंत हरकती मागवल्या असून आता तो आराखडा अंतिम करण्यात आलेला असून त्यात परीक्षेत क्षमताधिष्ठित प्रश्नांवर सर्वाधिक भर दिला जातोय. सुरुवातीला 9वी ते 11वी आणि यानंतर 10वी 12वीसाठीही तो लागू करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना बदलत्या जगाची आव्हानं पेलण्यासाठी मानवी मूल्य, जीवन कौशल्य आणि नैतिकतेवर आधारित तार्किक विचार करणारे शिक्षण दिलं जाणार आहे. तिसरी ते 12वी पर्यंतच्या परीक्षा दोन सत्रात होतील. नवीन आराखड्यात आरोग्य, कला, व्यावसायिक शिक्षणावर भर देण्यात आलाय. पुस्तकी ज्ञानापेक्षा कृतीतून ज्ञाननिर्मिती आणि ज्ञानवृद्धी हा त्यामागचा हेतू. इयत्ता तिसरी पासून व्यावसायिक शिक्षण, तिसरी ते आठवीसाठी व्यावसायिक कौशल्य आणि नववी पासून विशेष व्यावसायिक शिक्षणाची सोय केली जाणार आहे. व्यावसायिक शिक्षणांतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग, डाटा सायन्स, कृषी असं नाविन्यपूर्ण विषय असतील. आगामी शैक्षणिक वर्षांपासून तो आराखडा 10वी 12वी सोडून इतर वर्गांसाठी लागू होईल. यानंतर नवीन आराखड्यानुसार 10वी 12वीच्या बोर्ड परीक्षेचा पॅटर्न बदलेल, अशी माहिती बोर्डातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोलताना दिलेली आहे. बोर्ड परीक्षेत आता क्षमताधिष्ठित प्रश्न असणार आहेत. आगामी बोर्ड परीक्षा 10 दिवस अगोदर असणार आहे. हरकतींवरील निपटारा झाल्यावर अंतिम वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलंय.
Express Solapur या वृत्तवाहिनीवर.